सध्या अख्खा महाराष्ट्र हा जलमय झालाय. काही वर्षांपूर्वी जिथं रेल्वेनं पाणी पुरवण्यात आलं होतं, आज तिथेच पावसानं थैमान घातलं असून हेलिकॉप्टरमधून लोकांना रेस्क्यू केलं जात आहे. मुसळधार पावसामुळे मराठवाड्यातील बीड, धाराशिव, लातूर, सोलापूर, जालना, परभणी या जिल्ह्यातील अनेक भागात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. अक्षरशः रस्त्यांच्या नद्या झाल्यात, नागरिकांच्या घरात पाणी शिरलंय, शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय, अनेक जनावरं दगावली आहेत तर अनेक लोकांचा सुद्धा जीव गेलाय. याशिवाय अनेक गावांचा संपर्क तुटला असून नदीकाठच्या गावात नागरिक अडकले आहेत. सध्या राज्यातील वेगवेगळ्या ठिकाणी अनेक नेते मंडळींनी सुद्धा मदतीसाठी ते पुढे आलेत आणि नागरिकांसह आता जनावरांना देखील सुरक्षित ठिकाणी हलवण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. मात्र आता ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी देखील केली जाते. मात्र अशातच राज्य सरकारनं मोठी मदत देखील जाहीर केली आहे. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रात कुठे काय परिस्थिती आहे आणि राज्य सरकारच्या निर्णयाबद्दल सुद्धा सविस्तररित्या जाणून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. महाराष्ट्रातील विदर्भ आणि मराठवाडा हा भाग दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो. म्हणजे एक काळ असा होता की इथं रेल्वेनं पाणी पोहोचवण्यात आलं होतं आणि आज इथे अशी परिस्थिती आहे की इथे ओला दुष्काळ जाहीर करण्याची वेळ आली आहे. शिवाय अनेक भागात हेलिकॉप्टरमधून लोकांचं रेस्क्यू केलं जात आहे. यंदाच्या वर्षी मराठवाड्यात एक जून पासून आतापर्यंत सरासरीच्या एकशे चोवीस टक्के पाऊस पडलाय. सरासरी सहाशे चार मिमी बावीस सप्टेंबर पर्यंत पाऊस होतो, मात्र यंदा सातशे सत्तेचाळीस मिमी इतका सरासरी पाऊस मराठवाड्यात झालाय. आणि फक्त सप्टेंबरचा विचार करायचा झाला तर एकशे पासष्ट टक्के पाऊस मराठवाड्यात झालाय. गेल्या काही दिवसात सगळ्यात जास्त पाऊस झालाय तो जिल्हा म्हणजे बीड जिल्हा. बीड जिल्ह्यात मागील दहा ते पंधरा दिवसांपासून पावसाने अक्षरशः कहर केलाय. जिल्ह्यात रेकॉर्ड ब्रेक पाऊस झाल्यामुळे Sindphana नदीनं रौद्ररूप धारण केलंय. आष्टी, पाटोदा, शिरूर डो या डोंगरपट्ट्यांमध्ये झालेल्या ढगफुटीमुळे अधिक बिकट परिस्थिती निर्माण झाली आहे. परिणामी नदीकाठच्या गावात पुराचं पाणी शिरल्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. शेतं पाण्याने भरली आहेत, पिकं वाहून गेल्यानं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यामुळे शेतकऱ्यांकडून तात्काळ नुकसान भरपाईची मागणी करण्यात आली आहे. धाराशिव जिल्ह्यात सुद्धा अशीच परिस्थिती असून गावातील घरांना पुराच्या पाण्यानं वेढा घातलाय. नागरिक जीव मुठीत धरून घराच्या छतावर जाऊन बसलेत आणि त्यांचं आता तिथून हेलिकॉप्टरच्या सहाय्यानं रेस्क्यू केलं जातंय. धाराशिव जिल्ह्यात भूम आणि परंडा तालुक्यात पावसानं थैमान घातलं असून भूम परंडा विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार राहुल मोटे यांना अजित पवारांनी फोन करून याबद्दल सगळी माहिती देखील त्यांच्याकडून घेतली होती. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी देखील याबद्दल आढावा घेतलाय. शरद पवार म्हणाले की जिथे नेहमी दुष्काळ असतो, पाण्याची कमतरता असते, आज त्या भागात अतिवृष्टी झाली आहे. आपण दुष्काळ पाहिला पण अशी अतिवृष्टी यापूर्वी कधीच पाहिली नव्हती आणि याचा प्रचंड परिणाम प्रामुख्यानं शेतकऱ्यांवर झालाय. शेतकरी अक्षरशः उद्ध्वस्त झालाय. अशा वेळी शेतकऱ्यांना मदत करण्याची जबाबदारी राज्य आणि केंद्र सरकारची असते.
केंद्र सरकारमध्ये ही नैसर्गिक आपत्ती असली तर त्याला सहाय्य करण्याची योजना आहे. राज्यामार्फत त्याची अंमलबजावणी केली जाते. दरवर्षी केंद्र सरकारकडून अशा परिस्थितीत मदत करायला जी योजना आहे त्याचा लाभ घेऊन राज्य सरकारनं वेगानं पंचनामे करून आणि तातडीने त्यांना नुकसान भरपाई द्यावी, या दोन गोष्टी करण्याची गरज आहे, असंही शरद पवार यांनी म्हटलं होतं. तर अनेक नेते मंडळींनी सुद्धा प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन पाहणी करण्यासोबतच मदतीचा हात देखील त्यांनी पुढे केलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील त्यांचे सगळे दौरे रद्द करून ते मराठवाड्यात पावसाची पाहणी करणार आहेत. त्यांनी त्यांचे सगळे ठरलेले कार्यक्रम सुद्धा रद्द केले आणि नुकसानग्रस्त भागाची सध्या ते माहिती घेत आहेत. गिरीश महाजन देखील मदतीसाठी पुढे आले असून त्यांनी आपत्तीग्रस्तांची भेट घेतली. जळगाव जिल्ह्यात मागच्या आठवड्यात प्रचंड पाऊस झाल्यामुळे मुक्ताईनगर तालुक्यात एक शेतकरी पुराच्या पाण्यात वाहून गेला होता. पाचोरा तालुक्यातील दोनशे पेक्षा अधिक जनावरं आणि ट्रॅक्टर पुराच्या पाण्यात वाहून गेले होते. अनेक जनावरं दगावली. त्यानंतर नुकसानीचा प्राथमिक अहवाल नाशिक विभागीय आयुक्तांकडे सादर केला आणि त्यानुसार एकूण सत्याहत्तर गावातील चौदा हजारहून अधिक शेतकरी नैसर्गिक आपत्तीनं बाधित होऊन अकरा हजार हेक्टरहून अधिक क्षेत्रावरील पिकांचं नुकसान झाल्याचं निदर्शनास आलं. प्रशासनाला तातडीनं मदत कार्य सुरू करण्याच्या सूचना दिल्या असून शासन नागरिकांच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे. अधिकाऱ्यांना पिकांसह घरांच्या नुकसानीचे पंचनामे तात्काळ पूर्ण करून मदतीची प्रक्रिया सुरू करण्याचे निर्देश देण्यात आलेत. नुकसानग्रस्तांना आवश्यक ती सर्व मदत प्रदान करण्यात येईल. शासन आपत्तीग्रस्तांना मदतीसाठी पूर्णपणे तत्पर आहे, अशी ग्वाही यावेळी गिरीश महाजन यांनी आपत्तीग्रस्तांना दिली होती. तर धाराशिवचे शिवसेना ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर हे देखील पाण्यात उतरून पुराच्या पाण्यात अडकलेल्या नागरिकांच्या मदतीसाठी पुढे आले. पुराच्या पाण्यात अडकलेल्या आजी आणि एका नातवाला वाचवण्यासाठी ओमराजे हे थेट पाण्यात उतरले. त्यांची ही भूमिका पाहून बाळा नांदगावकरांनी ओमराजेंचं कौतुक केलंय. ते म्हणाले की हा तरुण खासदार म्हणजे केवळ धाराशिव नव्हे तर पूर्ण राज्याला आपलासा वाटणारा चेहरा आहे. आदर्श राजकारणी कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे ओमराजे. याशिवाय कोरड्या गप्पा न मारता थेट ग्राउंडवर उतरून प्रसंगी लोकांसाठी जीव धोक्यात घालून तो अतिशय पुण्याचं काम करत आहे आणि बॉलिवूड सेलिब्रिटींना आयडल मानणाऱ्या लोकांनी ओमराजे यांना आयडल मानून वाटचाल करावी असंही ते यावेळी म्हणाले. बीड जिल्ह्यात ढगफुटीचा तडाखा बसला आणि सिंदफणा नदीला प्रचंड पूर आला होता. या पुरामुळे शिरापूर घाट गावाजवळील रहिंज वस्तीमध्ये अनेक नागरिक अडकून पडले होते. जवळपास दहा तास हे नागरिक पाण्याच्या घेरावात होते आणि ही गंभीर परिस्थिती समजताच स्थानिक आमदार संदीप क्षीरसागर हे स्वतः घटनास्थळी पोहोचले. त्यांनी एनडीआरएफच्या पथकासोबत थेट नदीपात्रात उतरून बचाव कार्य सुरू केलं. जवानांच्या मदतीनं अडकलेल्या नागरिकांना एक एक करून सुरक्षित स्थळी आणण्यात आलं. स्थानिक लोकांनी आमदार क्षीरसागर आणि एनडीआरएफचे यांचे मनापासून कौतुक सुद्धा केलं आणि आभारही मानले.
तसं पाहता यंदाच्या वर्षी सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाल्याने महाराष्ट्र जलमय झालाय. मागच्या एका व्हिडिओत आपण पाऊस जास्त का होतोय याबद्दलची कारणं सुद्धा जाणून घेतली होती, तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा. मात्र पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, कोकण, मराठवाडा सगळीकडे पावसानं रौद्ररूप धारण केलंय. त्याबद्दल आता राज्य सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. जून ते ऑगस्ट महिन्यात झालेल्या अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईसाठी राज्य सरकारनं तब्बल दोन हजार दोनशे पंधरा कोटींची मदत जाहीर केली आहे. पावसामुळे सगळ्यात जास्त नुकसान झालंय ते म्हणजे बळीराजाचं. राज्य सरकारनं आणि पुनर्वसन विभागाने हा निर्णय घेतल्यानं आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. जवळपास एकतीस पूर्णांक चौसष्ट लाख लोकांना नुकसान भरपाई ही देण्यात येणार आहे. मात्र अजून काही दिवस पावसाचा जोर कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलाय. बंगालच्या उपसागरात बुधवारी म्हणजे चोवीस सप्टेंबरला कमी दाबाचा पट्टा निर्माण होणार असून रविवार अठ्ठावीस सप्टेंबरपर्यंत तो राज्यात येण्याची शक्यता आहे. या कमी दाबाच्या पट्ट्याच्या प्रभावामुळे राज्यातील विविध भागांमध्ये सव्वीस ते अठ्ठावीस सप्टेंबर दरम्यान पाऊस वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे तुम्ही देखील सतर्क राहा आणि सावध राहा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.